गेले दोन महिने दडी मारलेल्या पावसानं सोलापुरात गेल्या दोन दिवसात मात्र चांगला जोर धरला असून गेल्या चोवीस तासात सोलापूर परिसरात एकशे सहा पूर्णांक नऊ मिलीमीटर इतक्या रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आहे. सध्याही सोलापुरात रिमझिम पाऊस सुरू आहे. शहर जिल्ह्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाची दमदार एंट्री झाली असून रात्रभर पाऊस पडल्यानंतर शहरात सकाळी पावसाची रिपरिप सुरू होती. शहरातील कारंबा नाका परिसरात सतत पडणाऱ्या पावसामुळे रस्त्यावरील पाणीच पाणी. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून निचरा करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते. रस्त्यावरील पाण्यामुळे नागरिकांना चालत जाण्यासाठी व वाहने काढण्यासाठीही बुधवारी सकाळी तारेवरची कसरत करावी लागत होती. बाळे परिसरात जनजीवन विस्कळीत झाले असून विशेषतः डेपो शाळेच्या आवारात पाणी साचल्यामुळे दोन दिवस विद्यार्थ्यांना सक्तीची सुट्टी जाहीर करावी लागली. पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यामुळे संपूर्ण आवार जलमय झाले आहे. संतोषनगर व तोडकर बस्ती या भागांमध्ये जवळपास ऐंशी घरं पाण्याखाली गेली असून काही घरात ड्रेनेजचं घाण पाणी शिरल्याचं पाहायला मिळाले. नागरिकांच्या तक्रारीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून नालेसफाई न झाल्यामुळं ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. संतोषनगरमधील अनेक कुटुंबांना रात्री घराबाहेर पडून सुरक्षित स्थळी आसरा घ्यावा लागला. घरातील साहित्यांचं मोठं नुकसान झालं आहे.